नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 9 October 2025, वार गुरुवार, दुपारचे वाजले जवळपास 3:30 ते 3:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, 2 आणि 2 लाईनींची 4 लाईनींची आवक झाली. तर काय परिस्थिती मंडीमध्ये जाऊन बघूया आजचे काय बाजार आहे. मित्रांनो, आवक बऱ्यापैकी येईल आताच जवळपास 3:30 ते 3:45चा टाईम आहे आणि 4 लाईनींची आवक आहे. बघू बाजारभाव मंडीमध्ये जाऊन. अजून पण मित्रांनो बऱ्याच प्रमाणात माल येऊ राहिला. बाजारभाव परिस्थिती मित्रांनो आजची काय आहे, थोडे बाजारभाव परत बदल होईल तर बदल किती कितीने बदल झाला आहे, वाढले की कमी झाले बाजारभाव, व्हिडिओत बघा तुम्ही. लोकल, गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे सगळे बाजारभाव आपण कव्हर केले. त्याच्यामध्ये लोकलचे काय बाजारभाव चालले, मीडियमचे काय बाजारभाव चालले आणि गुवाहाटीचे काय बाजारभाव चालले, उठाव कसा आहे मित्रांनो ते आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत स्किप न करता बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला मंडीमध्ये जाऊन बघूया आजचे बाजारभाव. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करत जा मित्रांनो. धन्यवाद.
नाही मग आता जा तुम्ही हे इकून टाका आणि पैसे रोकडा घ्या त्यांच्याकडून. वा.
हे किती लावले, किती लावले याला, काय भाव लावला याला?
नाही ना, ते लयच का अंतर आहे ना. काय तुम्ही 10-20 रुपयाकडे पाहू नका, लगेच खाली करून देतो. हा.
कुठला माल आहे काका आपला?
नाही, माल तर असाच निघल, पण नाही पडला दिंडोरीचा माल आहे, असाच निघल माल. आणि वाटलं तुम्हाला पलटी करताना तुम्ही त्या टायमाला नाही म्हणले तर परत आणून टाकायचं, काय त्याच्यात.
मग आता त्याला काय पर्याय नाही दुसरं.
हा, आहे असं असंच राहील सगळं. 14-15 कॅरेटमध्ये असंच राहील. मिडियमचा विषय मिडियम राहील.
जा 61 करू आता जा. नाही हो, 80ची बाजारच नाही. 61 केले, चला आता. कोणत्या का?
160 रुपये. बोपेगावचं काय भाव मागितलं मीडियमला?
मागेलच नाही.
अजून मागितलंच नाही. ठीक आहे, बोपेगावचा माल आहे मीडियम साईजमध्ये. बरं, प्लॉट कसं का दादा तिकडे सध्या?
आहे चांगला आहे.
अजून चांगले आहे का? किती टक्के चालू आहे तरी? निम्मे शिम्मे. बर.
चिंचखेडचा आहे ना.
चिंचखेड काय भाव मागितलं रे?
281 पावती दिली.
एक्सपोर्टची का?
हाय.
ठीक आहे, एक्सपोर्टला द्यायचं आहे का लोकल?
लोकल.
लोकलला द्यायचं. आणि कोणती व्हरायटी कोणती तुझी?
अरे वा.
आर्यमान व्हरायटी आहे. बरं, प्लॉट कसं काय आता घरी, कसं काय प्लॉट?
चांगलं आहे आता, नववा कुठं आहे.
नवा कुठं चालू कोणती आहे आणि आता किती परिस्थिती कसं काय, पत्ती आहे का अजून झाडाला बरी?
चांगलं आहे अजून. हा, चांगली पत्ती पण अजून.
बरं ठीक आहे. वडील आहे का तुमचे? बरं.
प्रतीक भाऊ माल आहे, मीडियम माल. काय भाव मागितला दादा?
150, 175.
150 ते 175.
आता 200 रुपये मागा त्या, 150 रुपये मागा त्या, मग खाली काय काय भाव होईल तिथं जाऊन?
खाली काय 150 ने होईल तो 100 सव्वाशे.
150 ना मागूच राहिले ते, असं झालंय.
हा ना.
100 125.
परवा काय भाव दिला होता परवा?
परवा आपण दिला तर 175 रुपये.
175 रुपये. हाच माल होता का?
हाच माल. हा, परवाच्या दिवशी 300 रुपयांनी दिला होता.
ठीक आहे. हा 300 जायला होता.
डायरेक्ट निम्म्या भावात आहे आज. आज हा 150 रुपये मागा त्या, 200 रुपये मागा.
150 200 रुपये. अवघड परिस्थिती.
हा, मग तेच ना. आता तुम्ही
तुमचं मागितलं काका?
काय उभा केला बघतोय ट्रॅक्टर आणून.
हा कुठले?
कुठले काका? तुमचा घरचा ट्रॅक्टर 15 रुपये भाडं, 25 रुपये पुढे.
आम्हाला पण भाडं आहे ना.
<laughs> कुडायला आहेच ना.
25 रुपये.
बेकार काम झालं यंदा सीझन.
50 रुपये जागेवरच खर्च आहे.
हाल हाल हाल.
पावडरी 100 रुपये म्हणजे जेवढा खर्च तेवढा आहे.
मग ठीक आहे, चालेल. बर बर बर.
बोला ना सर, काय भाव?
किती झाले?
100 काय?
हा, 100 झाली भाव.
100. हा,
बोलो.
देईल देईल.
ठीक नाही हो.
300 रुपये लावा.
काही ऊन किती आहे? जा 180 रुपया पलटी.
300 रुपये लावा. हो सेठ, याच्यात परवडेल का आम्हाला? आमचं भाडंच आम्हाला 200-300 रुपये जातं, 20-30 रुपये भाडे आम्हाला लागतं.
चलो छोड़ो, 201 रुपया वाले पे कुछ कम नहीं करते.
नहीं ना सेठ.
ये सिंगम जब तक खड़ा है ना, आपने फोन पे पूरा गाला ऐसे हिल जाता है.
अरे तुम इधर रहते, उधर चार लोग रहते ना उनके.
तुम टेंशन मत ले जा.
नहीं हो सेठ, इतना नहीं करेंगे.
कितना बोल?
270 रुपये लगा, चलो.
ज्यादा नहीं बोल सकता. गाले पे जा तू रोज लोकल में खाली कर, गुवाहाटी के रेट में जा.
कोणता गुवाहाटीचा गाडा आहे का लोकलचा आहे तुमचा?
हो सेठ, फिर वापस वो 20-30 रुपये कम करेंगे वो.
अरे नहीं करेंगे रे बाबा, तू जाए ना, जा.
281ची पावती राहील, 250 खाली होईल, सरळ
हा, 281ची पावती, 250 खाली.
खाली होईल.
तुम्हाला यावं लागेल
मी तुमच्या किती कॅरेट
60 कॅरेट.
600 कॅरेट दिले तरी मी येणार नाही. पटलं तर जायचं.
खाली होईल का पुढे?
नाही नाही, आम्हाला येड लागलंय, मला घेऊन राहिलो आम्ही, बरोबर आहे का नाही? देव आता
नवीन माल आहे, एक्सपोर्टला आहे ना काका?
हो.
कुठला माल आहे आपला?
होडी.
मोवाडीचं. व्हरायटी कोणती आपली?
अरे मग.
आर्यमान व्हरायटी. नवीन चालू होईल प्लॉट.
हो.
बर.
जा गेटच्या समोर
HG.
HG.
काय परिस्थिती आहे अण्णा? काय मार्केट का बरं कमी जास्त का बरं?
आता जे आपल्या नाशिक जिल्ह्यातलेच 10-15 मार्केट चालू झाले. म्हणजे दिंडोरी, नाशिक, निफाडमध्ये 4-5 मार्केट, कोण किती जीव काढणार?
लोकल जास्त चालू झालं.
वरतून गिरणारा चालू झाला. आता गिरणार
खोरी फाटा, खोरी फाटा चालू झालं ना वणी
कोरी फाटा जाऊ द्यावं देखो, पण गिरणारा म्हटलं एक एक शेतकऱ्याचे 500 कॅरेट, 600 कॅरेट, 800 कॅरेट एवढले माल आहे.
तिकडं.
हा,
पावसात काही फरक
पाऊस
तिकडे कोणता पाऊस झालाय?
नाही.
तिकडे बर्डी राहणं, इकडे काळपट राहणं, हा? तिकडे माती, लाल मातीचा फरक आहे की नाही?
काय वाटतं की नाही चान्सेस कुठे?
इकडच्याला वाटायचं इकडचं नुकसान व्हायला पाहिजे आणि इकडच्यांना वाटतं तिकडचं नुकसान व्हायला पाहिजे. पण ते त्याच्यावर आहे, कोणाला काय आता हे करायचंय, त्यांना मोजूनच देईल तो. तुला मला एवढं, मला एवढं, मला त्याला तेवढं, जास्त देऊन परवडत नाही त्याला पण.
सगळे सारखं भाऊ.
हा, त्यांना प्रामाणिक ठेवला तरच होईल.
बरोबर, चालेल. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. 108 आहे का हो?
108.
कुठला माल आहे आपला?
बोराळ्याचं.
बोराळ्याचा माल आहे 108. लोकलला आणले गुवाहाटीला, निवड गुवाहाटीला.
गुवाहाटीला.
काय परिस्थिती वाटते आजची एकंदरीत?
परिस्थिती आहे थोडी डाऊनच आहे.
याच्या आधी परवा काल होता का? परवा होता गुवाहाटीलाच का?
काल 280.
ठीक आहे, हाच माल होता.
हात माल.
बरं, आजची काय वाटते परिस्थिती?
आजची आता समजेल, अजून यापर्यंत फोडलंच नाही मार्केट.
मागती नाही अजून.
मागती नाही अजून.
बरं मित्रांनो, अशी परिस्थिती. जवळपास वाजले आता 3:30 वाजले, तरी अशी मागणी नाही, उठाव नाही भाऊ मालाला.
कळेल एक 10-15 मिनिटात.
बरं बरं, ठीक आहे. प्लॉट कसं का आता सध्या?
प्लॉट चांगले.
निम्म्यात आले का चालू आहे अजून? आता नवीन चालू?
प्लॉट चालूच राहते आपले, कमी नाही पडत.
ठीक आहे. ग्राफ्टिंग साधी?
साधी.
चालेल, चला, धन्यवाद. Quality super.
हा?
61 किती? 61, 100 गुवाहाटीला, गुवाहाटी.
खाली होत नाही ना. एक एक शेट 161 घेऊन काय करते? तिकडे जाऊन 161च गागतील.
बरोबर.
म्हणजे मारा करके गाला डिझेल वाया गाला अर्धा तास ट्रॅफिक मध्ये.
किती?
नमस्कार.
किती आहे? जायचंच नाही का?
2525.
देऊ 261 रुपये.
द्या 300 रुपये.
300 मार्केट नाही झालं. देऊ का? 71 रुपये देऊ का?
माल कुठला दादा आपला? नांदुर्डी. बर, माल जोरात आहे. पचकेश्वर. मीडियमला काय मागितलं आतापर्यंत?
आता चालू इतक्यात.
इतक्यात आले का? प्लॉट आवरत आले तिकडं? ठीक आहे. व्हरायटी कोणती होती?
ही 108.
108. कस काय वाटली व्हरायटी?
हिच्यापेक्षा आर्यमान चांगली.
का बरं, काही म्हणताय 108 चांगली, काय म्हणताय हिची?
काहीच होत नाही.
बर, हा ना. तुमचा माल जास्त निघाला होता का मग? त्याला माल जास्त अस.
काय झालं? आजारी होतं विशेष.
बर.
अरे मग.
अरे मान, लय साईज झाली होती त्याची.
हा मग.
कुठले?
झोपूरचे.
काय भाव मागितला आता?
अजून नाही माहिती, इतक्यात ज्येष्ठ आलो.
एक्सपोर्टला देत असेल तुम्ही?
हा, एक्सपोर्टला मागचा कुठे एक्सपोर्टला दिला, पण मग आहे ना पावत्या काही द्यायच्या इथून.
बरोबर.
मागच्या वेळेस 400ची पावती दिली आणि 275 रुपये लावले. ही कोणती पद्धत आहे?
बरोबर.
5-50 रुपये सांगा त्यांना, बरोबर 40 जाळे.
एवढं नाही कमी व्हायला पाहिजे.
हा, एवढे नाही, 125 रुपये जाळे मागं तोडले त्यांनी मागच्या.
जाळे किती? 40.
40.
भाऊ बोल.
लाव, व्यवस्थित लाव.
एक्सपोर्टच.
पण मग त्यांचं 5-25 रुपये कमी केले पाहिजे व्यापाऱ्यांनी, पण एवढे 100 100 125 125 रुपये तोडले नाही पाहिजे.
खाली नाही होत तेवढं. बरोबर.
हा. हो, माहिती माहिती.
ठीक आहे, चालेल, चल. 150 ते 200 रुपये. काय परिस्थिती वाटते आजची?
लय जाम आहे परत एकदा काय तिच्या आईला. काय हा
काय अंदाजच आहे ना,
बाहेर मार्केट चांगलं आहे ना.
अवघड परिस्थिती.
युनियन करून घेतलं केलं.
काय बरेच जणांनी अंदाज दिला होते ऑक्टोबर मध्ये असं मार्केट राहील, तसं मार्केट राहील, वाढेल.
का गेले नाही तुम्ही?
काय देऊ ना, चालणार नाही, जाऊन आलो.
कोणतं चाललं नाही?
ये मीडियमच काय माहिती, काय म्हणलंच नाही, चालणार नाही म्हणे.
का बरं, किती म्हण? मग हे
हे पुढे एवढा 70 आहे जाळ्या खाली करून.
ते पुढं मटेरियल आहे त्यांचं. प्लॉट कसं काय नवीन परत चालू झाले का?
ही एक नवीन चालू झाली.
व्हरायटी अरे मान.
अरे वा,
ठीक. प्लॉट कसं काय अजून चांगले प्लॉट आहे?
प्लॉट बरे आहे आता, पण मजा नाही असं वाटतंय कोणी.
बरं ठीक. खर्च करून मजा नाही त्याच्यामध्ये. अशा भावात तर काहीच नाही परवडणार.
मजाच नाही.
ठीक. किती मागितलं काका लोकलला? बर भाऊ, काय परिस्थिती आज मंडीची? काय परिस्थिती चालू यार?
कुछ कह नहीं सकते.
बढ़ा दो यार, किसान को नहीं परवड़ता इसमें.
किसानों से कहो ना माल कम लाएंगे, बढ़ जाएगा.
कुछ नहीं ना अभी, कुछ नहीं.
किसानों को बोलो माल 50 ला रहा है 25 लेगा, जो 100 ला रहा है उसको बोलो 50 लेगा, खुद भाव बढ़ जाएगा.
अभी इतना तो यूनिटी नहीं ना हमारे पास का हो?
क्यों यार, कैसी बातें कर रहा हो तुम? भाव भी तो जब बढ़ेगा जब माल कम आएगा, माल ज्यादा आएगा तो कैसे भाव बढ़ जाएगा?
बराबर.
जो जो 100 लाएगा, जो 100 लेकर आ रहा है उसको बोलो 50 लेकर, 50 घर रख,
पर आगे क्या पोजीशन चालू? क्या करेंगे उस 50 का?
फिर दूसरे दिन लेकर आने का.
यात काही ज्यूस करायचं काही चालू आहे?
जूस पी पी के कितना पियेंगे अभी जूस का हो?
बनवाने का शोध.
काय काय परिस्थिती वाटते आज?
चालू आहे 250, 250 पोच चालू आहे, 200-400.
ठीक आहे, सुपर माल चालू आहे.
नाही, सुपर माल चांगलं.
आता कोणती व्हरायटी कोणती आपली?
अरे म्हणे.
कसं काय प्लॉट कसं काय आता सध्या?
चांगलं आहे अजून.
नवीन चालू आहे अजून परत आहे का?
नवीन नवीन अजून लेट आहे. हां, अरे म्हणे.
व्हरायटी कोणती ती? अरे मग बरं ठीक आहे, चालेल चालेल. परिस्थितीने काय भाव मागितला आज?
आज काही नाही, आज 170 180 रुपये मागितला आहे चांगला माल.
चांगले सुपर माल मागू राहिले.
हा, सुपर माल मागितला. त्याच्यामध्ये आज नेमकं गुरुवार, व्यापारी न ले गाळे बंद.
काही गाडी बंद आहे
हरियाणा पंजाब बंद राहतात.
हरियाणा.
गुरुवार ना?
हो, गुरुवार.
ठीक आहे. काय वाटतं मंडी परिस्थिती काही सुधरेल का नाही पुढं?
मंडी परिस्थिती सुधारायचे चान्सेस होते, पुढच्या समोरचे माल आले त्याच्यामुळे मंडी डाऊन.
बाहेर राज्यातले का लोकल मंड्या चालू झाल्या?
बाहेरच्या राज्यात लोकल मंड्या तिथल्या चालू झाल्या.
बरोबर.
काय महिनाभर मा अंदाज हिशोबाने तर चालेल माल.
15 दिवस.
15 ते महिनाभर चालेल, कारण तिकडे पाऊस नाही नाही, मस्त प्लॉट आहे.
पण मग आपले काय आवरून जातील तर?
आणि आपल्याकडे आवक किती वाढली
आपले का माल भरपूर
नाही, आवक वाढली. कामुळे वाढली?
उन्हामुळे?
हे तुमचं उन्हामुळे आवक वाढली.
3 दिवस भरपूर ऊन आहे, ताप पडली,
3 दिवस ऊन तुमचं
उन्हामुळं आणि करप्याने काही लोकांचे प्लॉटचे पानं गेले, त्याच्यामुळे माल ओढून आला.
पानं गेले.
किती है?
ते 90 झाली सगळी. ही मीडियमचे 10 झाली आहे आणि 80 झाली मोठा माल आहे, पाहून घे.
मोटा माल कितना है?
हा, 80 झाली.
80 वाली.
हाँ.
क्या भाव?
लगाओ 200 रुपये.
नहीं.
बोलो ना.
141.
क्या?
ये वाला.
आणि हाँ, पीछे वाला.
लोकल की पोजीशन 140-85 है.
हाँ.
लोकल की.
हाँ.
बांग्ला 250 रुपये कट रही है.
वो बांग्ला का जान दो, हमारा बांग्ला नहीं है ना.
और लोकल का काम अपना, लोकल का काम अपना 140-50 रुपये पोजीशन लोकल.
मार्केट का अचानक
काय भाव दिलं?
सब जगह माल निकल गया, गिरनारा चालू हो गया.
कितना क्यों कम हो?
कल वहाँ पे 150 रुपये पोजीशन नहीं, 160 रुपये.
गिरनार कितना चालू है?
गिरनारा चालू हो गया
चालू झालंय गिरणार.
कितना चालू है? किती चालू आहे?
चालू किती ते नाही माहिती, पण माल चालू झाला.
अभी.
अरे काय बोला ते हे व्यापाऱ्याची चुकी.
काय बोलायचं म्हणजे
मला सांग किती गाड्या चालू आहे? बरं ते 4-5 गाड्या.
दोन गाड्या तर भरत असेल.
काय बोलत काय नाही हं?
अरे भैया दो गाड़ी तो एसटीसी वाले बनाते सतीश भाई.
जर काही एक व्यापारी पिंपळामध्ये 5 गाड्या भरून राहिल्या आणि तुम्ही गिरणार म्हणता 2 गाड्या भरा.
बरं मला एक सांग, दोन गाड्याला किती पिकअप लागत आहे?
मला एक सांग, एक पिंपळामध्ये एक, अरे मला एक सांगा
दोन गाड्याला किती पिकअप लागतात?
काय हजार दोन एक 2000 2500 कॅरेट
तुम्ही, अहो तो विषय जाऊ द्या मरू.
काला एका गाडीला नाही हो.
गाडीला. हं? नाही नाही, दोन गाड्यांना.
हा, 1800 2000.
अहो मला एक सांगा, पिंपळामध्ये एक व्यापारी 4 गाड्या भरून राहिले, गिरनारमध्ये 2 गाड्या भरतात, डायरेक्ट तुम्ही 200 वर मार्केट कमी करून राहिले. काय बोला त्या?
ए त्याच्यावरून मार्केट नाही पडलेली.
मग का आता काय बोलले तुम्ही?
मार्केट त्याच्यावरून कश ठीक यांनी सांगितले, यांचा विषय होता तो मार्केट
मी त्यांचं सांगतो, तुझं जाऊ दे.
विषय कोणता आपला होता.
ये टिंडोरी का माल भी गए, सब जगह माल निकल रहा है थोड़ा थोड़ा. अभी टिंडोरी का माल भी आता है ना इधर भी.
उधर के माल में और इधर के माल में तफावत.
दो गाड़ी दिंडोरी में निकल रहा है, 2 गाड़ी गिरनार में निकल रहा है, कितना 4 गाड़ी हुआ. तुम गाड़ी कितना, अरे तुम गाड़ी कितना भरते हो?
अरे दो गाड़ी जो मतलब दो गाड़ी एक गाड़ी भरता हूँ, मैंने चालू नहीं किया अभी, दो चार में चालू करूंगा.
हाँ, गिरनार में कितना गाड़ी भर रहे?
गिरनारा चालू, 10-12 गाड़ी निकल रही पार्टी होगी हम लोग की.
ऐसा बोलो ना, 10 गाड़ी निकलता है, तुम बोलते 2 गाड़ी निकल रहे, अभी 10 गाड़ी बोल रहे,
नहीं नहीं नहीं,
बरोबर ना,
फिर ऐसा नहीं बोलना है,
10 टोटल फायदा भाई माल आ रही है, 10-12 गाड़ी भर लेते हैं वो.
ऐसा नहीं. एक गाड़ी गिरनार में निकल रहा है, एक गाड़ी दिंडोरी
फायदा आता है
हो जान दो, तुमको क्या भाव चलेगा वो मांग लो.
में निकल रहा है. हाँ वो
150 रुपये, 150.
किसान ऑलरेडी परेशान है पहले से.
हाँ फिर
अरे भैया व्यापारी पर जाना हुआ है, खर्चा 250 रुपये का मेरे भाई.
अरे तुम कल बोलेगे पालखेड़ में भी एक गाड़ी भरी तो मार्केट 30 रुपए कर दो, ऐसा नहीं चलेगा. हाँ फिर ओझर में भी 4 गाड़ी भर रहा है, उधर भी बोलेगा.
बरोबर.
चलो अभी आप खड़े रहो, पता चल क्या हो जाएगा माल, आपको टेंशन मत लो, ठीक है.
हाँ ठीक है.
तर मित्रांनो, अशा प्रकारची मंडी परिस्थिती सध्या आपल्याला बघायला मिळाली. सुपर क्वालिटीला मित्रांनो 200 रुपयेपर्यंतचे बाजार आपल्याला आत्ता बघायला मिळाली. फक्त आणि फक्त सुपर क्वालिटी 200 रुपये, बाकी 100 रुपयापासून मागणी चालू आहे मित्रांनो. 100, 150, 175 रुपये लोकल जाऊ राहिले. सुपर क्वालिटीला फक्त 150, 175 ते 200 रुपयेपर्यंत बाजार चालू आहे. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय आहे व परिस्थिती येथील वाईट आहे मित्रांनो, अवघड परिस्थिती. माल चार लाईनीच्या चार लाईनी होऊन गेले बाजार समितीत. बघू. धन्यवाद.